माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. विधानभवन मुंबईत राष्ट्रपतींच्या हस्ते होणार सन्मान. नेहमीच्या आपल्या बोलण्याच्या हटके शैलीमुळे प्रसिद्ध असलेले शरद पवार गट राष्ट्रवादीचे नेते तथा विधानसभा व विधान परिषदेचे तीन टर्मचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. यामुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. पुरस्कार जाहीर होताच आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर मराठवाड्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सविस्तर माहिती अशी की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन 2022-23 करिता महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची निवड महाराष्ट्र विधिमंडळाचे माननीय पीठासीन अधिकारी यांनी केली असल्याचे त्यांनी काढलेल्या पत्रात नमूद केले आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे महाराष्ट्र विधिमंडळाच्या माननीय सदस्यांना सन 2018-19, 2019-20, 2020-21, 2021-22, 2022-23 व 2023-24 या कालावधीसाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट संसदपटू व उत्कृष्ट भाषण या पुरस्कार संदर्भात पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता मध्यवर्ती सभागृह, विधानभवन, मुंबई येथे माननीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आल्याचे पत्राद्वारे माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांना कळवण्यात आले आहे. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.